ॐ श्री sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
ओम श्री sadguru Adaneshwar समर्थाय नमः. आजच्या मंगलदिनी सर्वप्रथम माझ्या सद्गुरूंना साष्टांग नमस्कार आणि माझ्या दादाजींना देखील साष्टांग दंडवत करून या कार्यक्रमाची मी सुरुवात येथे करणार आहे. सद्गुरूंनी सुचवलेल्या सद्गुरूंच्या साक्षीने हा आजचा कार्यक्रम इथे पार पडत आहे. दादाजी, आपल्या अनुमतीने मी करत असलेला आजचा हा संवाद आपणच पार पाडावा ही आपल्या चरणी नम्र विनंती करते. आज ह्या सगळ्या मुलांना बघून मला खरंच खूप आनंद होतो आहे. आणि आज ही मुलं कुठून कुठून नाही आली आहेत. मुंबईतली मुलं तर नेहमीची आहेत चेहरे, पण पुणे, कोल्हापूर, amravati, अहमदाबाद, गोवा, कुडाळ, सावंतवाडी एवढेच काय, हे सर्व दादाजींचे आपले जे जन्मगाव आहे कोची, तिथून देखील ही मुलं सगळी आज उपस्थित झालेली आहे. पण ही आज मुलं उपस्थित का झालेली आहे, का आज आपण का इथे जमलो आहे, तर ह्याच्या मागचं कारण आहे की तुम्हा प्रत्येकाला प्रत्येकांच्या आईवडिलांनी सांगितलेलं आहे की स्तोत्र वाचा, sadguru आहेत, guru आहेत, सगळं सगळं असं नेहमी हॅमर करत आले असतील तुम्ही लहानाचे मोठे झाले तिथपर्यंत, म्हणजे आताच्या ह्या वयापर्यंत तुम्हाला सारखं हॅमरिंग होत असेल घरात. कारण की ह्याच्यातली जी बहुतांश मुलं आहेत ती दादाजींनीच दिलेला प्रसाद आहे, आशीर्वाद आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला भक्ती करा, सद्गुरूंचं करा हे सतत सतत सांगितलं जाते. पण तुमच्या ह्या युवा पिढीला बरेच काही प्रश्न आहेत. दादाजींनी का sadguru भक्ती करा हे म्हटलं आहे, किंवा guru शिष्य काय आहे त्याचा संवाद साधण्यासाठी आज आपल्याला दादाजींनी वेळ दिलेला आहे. साक्षात परमेश्वरांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. आणि आज इथे जी मुलं काही आली आहेत त्याच्या व्यतिरिक्त म्हणजेच मुंबई, परदेश, मुंबईतली तर आहेच, महाराष्ट्रातली तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आज झूम मीटिंगवरती आपल्याकडे Canada, USA, Sydney, Australia, China या परदेशात पण जी मुलं शिक्षणासाठी गेलेली आहे किंवा आपले सद्भक्त जे परदेशात आहे ते देखील झूम कॉलवरती आपल्याला जॉईन झालेले आहेत. तसेच आपली मुलं कलकत्ता इथे शिकायला गेलेली आहे शांतिनिकेतनला किंवा खैरागड युनिव्हर्सिटीत शिकायला गेलेली आहेत, तर ती मुलं देखील आज ह्या प्रवास आपल्याला सगळं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आतुर आहेत आणि त्याच्यासाठीच ते सगळे एकत्र जमलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण नेहमी म्हणतो की दादाजी नेहमीच सांगतात की आई वडिलांना घोड्या घातल्या, आईला एस्पेशली, म्हणून आई असणं ह्या कार्यक्रमाला हेही गरजेचं होतंच. पण दादाजी मी असं म्हणेन की आम्ही आया ह्या खूप व्यवहारी जगातल्या आहोत आणि आमचं फक्त एवढंच म्हणणं असते की माझा मुलगा खूप शिकावा, खूप उच्च पदावरती बसावा, त्याने खूप पैसा कमवावा, त्याने घोडागाड्यातून फिरावं, एक आई म्हणून ही अशी आमची अपेक्षा असते. पण खरंच हे sadguru भक्तीत मान्य आहे का, ते कसं आहे, काय आहे, ह्याचं मार्गदर्शन आपल्याकडनंच व्हावं हीच आपल्या चरणी विनंती. आज FB लाईव्हमधनं ह्या मुलांना जे काही मार्गदर्शन करणार आहे ते मार्गदर्शन नक्कीच त्यांचे आईवडील ऐकतील. आणि सर्वांना मी इथे सांगू इच्छिते की परमेश्वर आपल्याकडे सूक्ष्मपणे सतत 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 असतेच त्याचं लक्ष, पण त्यांनी ही जबाबदारी आपल्या आईवडिलांना डेप्यूट केलेली आहे. सो जे काही इथे झाल्यानंतर आईवडील सांगतील तर तेही आपण ऐकावं, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाचं जेव्हा आयोजन झालं हे हार्डली 20 दिवसात झालेलं आहे. दादाजींनी फक्त म्हणजे दादाजींना फक्त विचारलं की दादाजी, मुलांच्या मनात खूप प्रश्न असतात, यंगस्टर्स जे आहेत ते अनाम प्रेमच्या कार्यक्रमाला घेऊन किंवा sadguru भक्तीला घेऊन नेहमीच उत्सुक असतात, पण त्यांना मार्गदर्शन नक्की कशा पद्धतीने मिळेल? तर दादाजी लगेच म्हणाले, हो हो मी येईल, मी आहे तिथे, मी करतो. इतकं छानपैकी आपल्या सगळ्यांसाठी दादाजींनी आपल्या शंका येणाऱ्या मनातून म्हणजे काढण्यासाठी दादाजी प्रत्यक्ष इथे आज आलेले आहेत. आणि हा कार्यक्रम ॲक्च्युली विचार केलेला की खूप प्लॅनिंग करून व्यवस्थितरित्या आपण पार पाडावा, पण त्याच्यासाठी मग दिवाळीच्या नंतरचं म्हणजे सत्र आपल्याला म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्याला भेटावं लागलं असतं. पण म्हणून मग जरा यंगस्टर मुलांना असं वाटलं की नाही, दादाजींची भेट जर आहे तर ती लवकरात लवकर व्हावी आणि त्यांच्या सहवासाचा आनंद आम्ही लवकरात लवकर लुटावा. पण दादाजी, ह्या कार्यक्रमात त्यामुळे काही झालेल्या चुका याच्यासाठी क्षमा मागत आहे दादाजी. आणि ह्याच सगळ्या म्हणजे लगेच आपण फॉर्म भरले गेले, FB form म्हणजे आपण लिंक पाठवली गेली आणि त्याच्यात फॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचे प्रश्न, मुलांचे प्रश्न जे काही आहे ते विचारण्यात आले. आणि आज ह्या गोष्टीसाठीही खूप प्रतिसाद आला आणि पण आपल्याकडे वेळेची अतिशय मर्यादा आहे आणि ह्या मर्यादेत हा कार्यक्रम बसवण्यासाठी तुम्ही सर्वांनी जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचं थोडंसं सॅग्रिगेशन केलं, ग्रुपिझम केलं आणि ते सगळे जे प्रश्न आहेत ते एकत्ररित्या टप्प्याटप्प्याने विचारले जाणार आहेत. इथे sadguru भक्ती म्हणा, स्तोत्रवाचनाच्या संदर्भातले म्हणा, महात्म्य वाचनातले संदर्भ म्हणा किंवा स्तोत्रातल्या काही ओव्या म्हणा किंवा अनामप्रेम काय आहे किंवा अनामप्रेमचे कार्यक्रम काय आहे या संदर्भातले जेवढे काही प्रश्न आपले होते ते वेगवेगळ्या टप्प्यात आपण आज घेणार आहोत. तरी मी सगळ्यांना विनंती करते, सगळ्या मुलांनी आपल्या हृदयाचे कान करून ह्या अमृत वर्षावात जो होणार आहे तुमच्यावरती तो झेलावा. आणि हा जो अमृत वर्षाव होणार आहे तुमच्यावरती तो ह्या जन्मीसाठी नाही तर अनेक जन्मीची शिदोरी तुमच्याकडे ही तयार होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतः आता एकाग्रचित्तेने सद्गुरूंना सर्वप्रथम स्मरून शांत होऊन ह्याचा आस्वाद घ्यावा. आता दादाजी, आपण पुढील टप्प्याकडे वळण्याआधी आपण आपलं मनोगत आत्ता व्यक्त करावं.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.